Chandrapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या पदभरतीसाठी राज्यभर ऑनलाईन परीक्षा नियोजित होती. राज्यातील नऊ जिल्ह्यात एकतीस हजारहून अधिक विद्यार्थी परीक्षा देणार होते. मात्र तीन दिवस चालणारी ही परीक्षा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. आज पहिल्या दिवशी सकाळपासून विद्यार्थी संगणकावर उत्तर देत असताना उत्तर सबमिट होत नसल्याचे लक्षात आले. चंद्रपूर शहरातील डॉक्टर आंबेडकर महाविद्यालय परीक्षा केंद्रावर यामुळे एकच गोंधळ उडाला. परीक्षा घेणाऱ्या I T I नामक मुंबईच्या कंपनीने सर्वच परीक्षार्थींना बाहेर काढून आजचा पेपर तेवीस रोजी होणार असल्याचे अचानक जाहीर केले. दूरदूरून आलेल्या विद्यार्थ्यांना मोठे आर्थिक व मानसिक नुकसान सोसावे लागले.
मी जिल्हा मध्यवर्तीचे पेपरचे फॉर्म भरलेले आहे क्लरिकलचे. आज आमचा दहा वाजता पेपर होणार होता. सर्व चेकिंग वगैरे झाल्यावर सरांनी आत पाठवलं, पेपर पण चालू झाला. पण ते म्हणतात की बाय डिफॉल्ट प्रश्नाचे उत्तर आम्ही क्लिक केल्यावर नंतर नेक्स्ट केले की ते बदलून जायचे. असे एकदा नाही, दोनदा नाही, पाच सहा अं, प्रश्नाचे उत- उत्तर चेंज झाले आणि परत परत प्रश्नाचे उ- उत्तर आम्ही सेव्ह केले तरी पण चेंज होऊन राहिले आहे. आणि सगळ्यांनी सांगितल्यावर ते म्हणतात की सर्व हा सर्व सर्व डी डी डिफॉल्ट आहे. आणि दुसरं ते झाल्यावर सगळे जेव्हा सांगायला लागले की माझे पण उत्तर चेंज होत आहे, चेंज होत आहे, तर या सेंटरवाल्यांनी डायरेक्ट पेपर बंद करून टाकलेला आहे. विद्यार्थ्यांना कोणती पण इंटिमेशन दिलेली नाही आहे की तुमचा सर्व्हरमध्ये डिफॉल्ट आहे तर आम्ही पेपर बंद करताय म्हणून डायरेक्टली पेपर बंद करून टाकला आणि सगळ्यांना म्हणताय तुम्ही बाहेर जा, गेटच्या बाहेर व्हा, आ- आज तुमचा पेपर होणार नाही, तेवीस तारखेला या.
का मध्यवर्ती कोऑपरेटिव्ह बँक एक प्रामाणिकपणे पेपर घेऊ शकत नाही. हे फक्त यांना नाही का भोंगडे कारभार करून हे सगळं दिसत आहे. हे यांचं बहुत अं, हे बाकीच्या मुलांची मुलांशी खेळ करताय. माझं एकच म्हणणं आहे की तुम्हाला जमत नसेल तर प्रत्येक मुलांची तुम्ही फी परत करून द्या. तुम्हाला जमत नसेल, आम्ही आमचे सर्व कामं सोडून मी माझ्या एक्झामचे हे एक्झामचे मी पुण्याहून इथं आलेलो आहे. मला आता दोन ते तीन हजार रुपये खर्च आला, याला देईन कोण? याला बँक जिम्मेदार आहे. आम्ही आमचे आई वडील कसे तरी क- कष्ट काबाड कष्ट करून आम्हाला पैसे देतात, आम्ही करणार काय? यांनी आणखी दुसरा एक विषय माहित आहे का, इथं प्रत्येक मुलगा प्रत्येक या करून बँकेवाले प्रत्येक मुलाकडून पंचवीस लाख रुपये क्लर्कसाठी, दहा लाख रुपये पिऊनसाठी, हे यांचं बरोबर आहे का? कुठे गेली तुमचे प्रामाणिकपणा? दोन हजार तेरा पासून तर दोन हजार आता एक चोवीस पर्यंत वारंवार कोर्टाने यांना आदेश देऊन या पद्धतीने हे करताय. हे बरोबर नाही कोर्टाचं. हे विद्यार्थ्यांसोबत खेळणे योग्य नाही. कुठेतरी तुम्हाला याचा परिणाम भोगून द्यावेच लागल. म्हणून.
पेपर कोणता द्यायचा?
आज आमचा सकाळी पेपर होता दहा वाजताचा. तो काही कारणास्तव त्याचे आन्सर आम्ही जे बरोबर केले होते ते समोरच्या प्रश्नाला जेव्हा उत्तर द्यायचं होतं तर आधीच्या प्रश्नाचे उत्तर चेंज होत होतं. तर इथं घोळ झालेला आहे परीक्षेचा. आणि आता आत्ताच थोड्या वेळा आधी अं, कुलकर्णी सरांनी एक पत्र पाठवलं आहे यांना की अं, आजचा पेपर आता कॅन्सल होऊन ते तेवीस तारखेला घेण्यात येईल बा म्हणून. जर हे आधीच पत्र तयार अस- आहे तर मग आज पेपर घेण्याचं मागचं कारण का? बा- बाहेर गावाचे सगळे नांदेड इकडून तिकडून पुणे साईडनं इथे मुलं आलेले आहे, यांचा जाण्या येण्याचा खर्च देणार आहेत का, बँक भरून देणार आहेत का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
या प्रश्नाचे उत्तर आता आम्हाला हवे आहे.
बँकवाल्यांना.
अभी एग्जाम स्टार्ट हुआ था फर्स्ट शिफ्ट का, तो उसमें टेक्निकल इशू होने की वजह से बच्चों के रिस्पॉन्स सेव नहीं हो पा रहे थे. टेक्निकल टीम ने हमारी कोशिश की इसको सॉर्ट आउट करने की, लेकिन वो नहीं हो पाई. इस वजह से ये शिफ्ट पोस्टपोन कर दी गई है. इस शिफ्ट को अभी बैंक से डिसाइड करके नई डेट पे कराया जाएगा. हो सकता है मे बी तेईस तारीख को या चौबीस तारीख को कराया जाए. इसका सारा नोटिफिकेशन बच्चों को मेल पे भेज दिया जाएगा.